तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने बोगस अपंग शोध मोहीम मागील दोन वर्षापासून राबविण्यात येत आहे. या अभियानामध्ये अनेक बोगस अपंगांनी योजना, सवलती व शासकीय नोकऱ्या लाटल्याचे दिसून आले. त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा नगर परिषदेमधील शिक्षिका सोनल प्रकाश गावंडे सन दोन हजार नऊ मध्ये अपंग अनुशेष मधून अपंग कर्णबधिर प्रवर्गामधून शिक्षक या पदावर नोकरी लाटली होती, परंतु ती अपंग नसताना सुद्धा डॉक्टरांसोबत संगनमत करून अपंगत्वाचे तात्पुरते प्रमाणपत्र बनवून घेतले होते व त्या प्रमाणपत्रावर नोकरी मिळवली होती. जेव्हा त्या प्रमाणपत्राची चौकशी केली असता ते प्रमाणपत्र तात्पुरत्या स्वरूपाचे असल्याचे आढळून आले. त्यानुसार त्यांच्या अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी अशी तक्रार अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मयूर मेश्राम यांनी केली. त्या अनुषंगाने वाशिम जिल्हा सामान्य रुग्णालयाचे फेरपडताळणी केल्याचे अपंग यू आय डी प्रमाणपत्र सादर केले. सदर यू डी आय डी प्रमाणपत्राची आमच्या स्तरावर वाशिम जिल्हा सामान्य रुग्णालय येथे जाऊन तपासणी केली असता ते अपंग प्रमाणपत्र सुद्धा बोगस असल्याचे आढळून आले. त्यानुसार वाशिम जिल्हा सामान्य रुग्णालय यांना सांगितले असता त्यांनी वाशिम शहर पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार दिली व त्यामध्ये सोनल प्रकाश गावंडेसह तीन शिक्षकांवर कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तरी सुद्धा पांढरकवडा मुख्याधिकारी यांनी आर्थिक देवाणघेवाण करून कार्यवाही करण्यास दुर्लक्षित केले. अखेर अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल घेत विभागीय आयुक्त अमरावती यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पांढरकवडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी चोवीस ऑगस्ट रोजी बोगस अपंग शिक्षिका सोनल गावंडे यांना निलंबित केले अशी माहिती या पत्रकार परिषदेमध्ये मयूर मेश्राम, दीपक जाधव, राहुल वानखडे, करामत शहा, इम्रान खान, उकंडा चव्हाण, आकाश राठोड, प्रवीण राठोड, दशरथ जाधव, उमेश जाधव यांनी दिले आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.